मोठी बातमी Chatrapati Sambhajinagar मधून. कडाक्याच्या थंडीमुळे चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 वाजता भरणार आहेत. खरं तर थंडी वाढते, त्यामुळे याचा त्रास सकाळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सहन करावा लागतो. अनेक विद्यार्थी शाळेत जाण्याचा कंटाळा करतात, त्यामुळे मुलांमध्ये आजाराचं प्रमाण देखील वाढतं आणि यामुळे या सगळ्या वेळांमध्ये बदल करण्याचा निर्णय संभाजीनगरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. दरम्यान आपण बघतोय की संभाजीनगरच्या महानगरपालिका शिक्षणाधिकारी, पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांनाही या संदर्भात आता सूचना देण्यात आलेल्या आहेत. सगळे पूर्व प्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावेत, असे आदेश शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी दिलेले आहेत. त्यामुळे सकाळी भरणाऱ्या लहान मुलांच्या शाळांच्या वेळेत आता बदल होणार आहे.
जिल्हा परिषद असो, अनुदानित असो, खाजगी व्यवस्थापनच्या असो, सर्व व्यवस्थापनच्या जे प्राथमिक, पूर्वप्राथमिक आणि चौथीपर्यंतचे जे वर्ग आहेत हे 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावे म्हणून याप्रमाणे आपण पत्रक पण काढलेलं होतं. काही पालकांनी आमच्याकडे अर्ज केलेले होते की शाळेची वेळ बदलावी, थंडीचे दिवस आहे म्हणून, तर आम्ही ते पत्रकाप्रमाणेच कार्यवाही करावं असं कालच्या पत्र एक काढलेलं आहे आणि गटशिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की याची या कार्यवाही तंतोतंत पालन होतं की नाही हे बघण्यात यावं.